औंढा नागनाथ तालुक्यामधील ग्रामपंचायतीत तामटी तांडा येथील सरपंच सदस्य यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव पारित करण्याकरिता ग्रामपंचायत सदस्यांचा औंढा नागनाथ तहसीलदार यांना अविश्वास ठराव सादर. तामटी तांडा येथील सरपंच व सदस्य यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव पारित करण्याकरिता या मुद्द्यावरून अविश्वास ठरावाचा अर्ज सादर करण्यात आला आहे. सरपंच हे मनमानी कारभार करतात, सदस्यांना विश्वासात घेऊन काम करत नाहीत. मासिक सभेत सदस्यांना अपमानास्पद बोलून अपमानास्पद वागणूक देतात. ग्रामपंचायत विकास कामाबाबत सदस्यांनी त्यांना कामाबाबत माहिती विचारल्यास माहिती देत नाही. ग्रामसभा मासिक वेळेवर घेत नाहीत, प्रोसिडिंग नकल देत नाही व विकास कामांचा हिशोब देत नाही. सरपंच महिला असून यांचे पती ग्रामपंचायतचा सर्व कारभार पाहतात. या मुद्द्यांवर सरपंच महिला यांच्या विरुद्ध ठराव पारित करण्यात यावा, याकरिता औंढा नागनाथ तालुक्यामधील तामटी तांडा येथील ग्रामपंचायत सदस्य सचिन रमेश जाधव, कमल विष्णू जाधव, शशिकला मुंगुलाल राठोड, उत्तम तुकाराम जाधव, शांताबाई बाबूराव राठोड, अशोक नागोराव जाधव, तामटी तांडा ग्रामपंचायत सदस्य यांनी औंढा नागनाथ तहसीलदार हरीश गाडे यांच्याकडे महिला सरपंच ग्रामपंचायत तामटी तांडा यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव सादर केला आहे. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथमुळे औंढा नागनाथ.